आज लिंगायत समाजातील प्रत्येकाची अस्वस्थता म्हणजेच आपण लिंगायत आहोत, वीरशैव लिंगायत आहोत की हिंदू वीरशैव लिंगायत आहोत का नुसतेच शैव आहोत, याविषयी जी अस्वस्थता समाजात निर्माण झालेली आहे त्याबाबतचा मी लिंगायत, माझा धर्म लिंगायत असं प्रत्येकानं स्वाभिमानानं म्हणावं यासाठी एक उत्तम असा लेख चन्नवीर भद्रेश्वरमठ यांनी रिंगण या दिवाळी अंकात प्रसिद्ध केलेला आहे. त्याबाबत रिंगण या मासिकाचे संपादक सचिन परब यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत. या लेखामधील विचार मी डॉक्टर राजेंद्र विठ्ठल चिकटे ध्वनिमुद्रित स्वरूपात आपल्यासमोर सादर करीत आहेत. लेखाचं टायटल आहे शैव वीरशैव की लिंगायत. या लेखामध्ये चन्नवीर भद्रेश्वरमठ यांनी आपले विचार मांडलेले आहेत, ते पुढीलप्रमाणे. गेली काही शतकं शैव, वीरशैव आणि लिंगायत हे सर्व एकच आहेत असं सांगितलं जात आहे, पण आता अभ्यासक हे साधार खोडून काढत आहेत. लिंगायत हा स्वतंत्र धर्म आहे की हिंदू धर्माचाच एक भाग आहे याचा उलगडा केला आहे. अमेरिकेचे माजी अध्यक्ष अब्राहम लिंकन म्हणतात, तुम्ही सगळ्या लोकांना काही काळासाठी मूर्ख बनवू शकता आणि काही लोकांना कायम मूर्ख बनवू शकता, पण सगळ्या लोकांना कायम मूर्ख बनवू शकत नाही. लिंकन सांगतात त्याप्रमाणे आपण सदा सर्व काळ सर्व समाजाला मूर्खात काढू शकत नाही, बुद्धिभेद करू शकत नाही. समाज एक ना एक दिवस जागृत होतो. पूर्ण समाज जागृत झाला नसला तरी काही जण सजग होतात, व्यवस्थेला प्रश्न विचारतात, हे नक्की. आज आपण पाहतोय की छत्रपती शिवरायांना गोब्राह्मण प्रतिपालक म्हणून त्यांचे वैदिकीकरण करण्याचा डाव अखेर उघडा पडलाच. शिवछत्रपती हे गोब्राह्मण प्रतिपालक नव्हे तर रयतेचे राजे होते, हा विचार आजच्या समाजात रुजतोय.
असाच बदल जीवनाच्या सर्व आघाड्यावर होताना आपल्याला दिसून येतोय. वीरशैव आणि लिंगायत या एकच संकल्पना असल्याचे बेंबीच्या देठापासून ओरडून सांगणाऱ्यांचे दिवस आता संपले आहेत. लिंगायतांची नाळ ही महात्मा बसवण्णा आणि अनुभव मंटपाशी जोडलेली असून वीरशैव ही त्यावर पोसलेली परावलंबी संकल्पना असल्याचं उघड झाले आहे. हा विचार सगळ्यांनी स्वीकारला नसला तरी स्वीकारणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे, हे महत्त्वाचं. लेखक द्रष्टा असतो म्हणे. वरील विधानावरून अब्राहम लिंकन यांचं द्रष्टेपण आपल्याला दिसून येते. असो, तरीही वीरशैव, शैव आणि लिंगायत या तिन्ही संकल्पना एकच असल्याचे सांगणारे पंडित एक शोध 100 मिळतील. व्यवस्थेने नेहमीच लिंगायत समाजाच्या अस्मितेवरच घाला घालत वीरशैव ही संकल्पना त्यांच्या मानगुटीवर बसवली, जी शैवातून जन्मलेली आहे. शैवांच्या 7 पंथापैकी वीरशैव एक पंथ असल्याचे दिसून येईल. दुसरीकडे लिंगायत हा एक स्वतंत्र आणि परिपूर्ण धर्म आहे. भारतखंडातील इतर धर्माचा जन्म विशेषतः उत्तर भारतात झाला. अशावेळी लिंगायत हा दक्षिण भारतात जन्मलेला बहुजनांचा धर्म आहे, जो लिंगभेद, वर्णभेद, वर्गभेद नाकारताना ईश्वरापुढे जन्मतःच सर्वजण समान असल्याचा सिद्धांत मांडतो आणि आपल्या कौशल्यानुसार, कसबीनुसार, कुवतीनुसार काम करण्याची मुभा देतो. त्या कामाला कैलासाचे पावित्र्य देतो. शैव कोण? आसेतू हिमालय आणि कच्छच्या रणापासून कामाख्यापर्यंत पसरलेल्या भारतीय उपखंडात आदिपुरुष, आदियोगी, आदिदेव, देवांचा देव महादेव म्हणजेच शिवाची उपासना करणारे शैव मानले जातात. त्याला शैव संस्कृती, शैवमत वा शैव संप्रदाय म्हटलं जातं. शिव हे शैव संप्रदायाचं एकमेव दैवत आहे. शिवशंभो, भोलेनाथ, महाकाल आणि रुद्र अशा विविध रूपात शिवाची उपासना केली जाते. शैव संप्रदायाला हजारो वर्षाचा इतिहास आहे. 14व्या शतकातील माधवाचार्य यांनी आपल्या सर्व दर्शन संग्रहात लकुलिश, पाशुपत दर्शन, शैवदर्शन, प्रत्यभिज्ञादर्शन, रसेश्वर दर्शन अशा 4 शैव संप्रदायाचं विवेचन केलं आहे. या व्यतिरिक्त कापालिक, कालामुख, काश्मीरी शैव, हरिहर, मार्तंड भैरव, अर्धनारीश्वर, नाथसंप्रदाय, वीरशैव संप्रदाय असे अन्य काही शैव संप्रदायही आहेत. प्रमुख सप्त शैवापैकी एक म्हणजे वीरशैव होय. दुसरीकडे नारायण विष्णूचे उपासक हे वैष्णव म्हणून ओळखले जातात. शैव आणि वैष्णव संस्कृतीतील संघर्षाचा इतिहास हा स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. वीरशैव कोण? बसवोत्तर काळात वैदिक संप्रदायाला समांतर असा आगमिक संप्रदाय अस्तित्वात आला. हा संप्रदाय 28 आगमांचा उल्लेख करतो. याच आगमिक संप्रदायात पंचाचार्याचं मूळ आहे. पंचपीठ हे पुराण काळाच्या पूर्वीपासून अस्तित्वात असल्याचा दावा आगम व्यवस्था करते. आदिशंकराचार्याच्या काळाबद्दल मतभेद असले तरी इसवी सनाच्या 6व्या ते 8व्या शतकात ते होऊन गेले असं मानलं जातं. मात्र या आगमिक पंचपीठाचा प्रारंभकाळ निश्चित करता येईल असे पुरावे नाहीत. म्हणूनच हे सारं कथोकल्पित असल्याचं मानण्यास पुष्टी मिळते. आगमिक संप्रदाय म्हणजे वीरशैव मत होय. जैन, वैदिक, काळामुख, पाशुपत, बौद्ध धर्माशी संबंधित अनेक मठ संस्था बसवपूर्व काळात अस्तित्वात होत्या. बसवोत्तर काळात लिंगायत मठांची परंपरा सुरू झाली. यातील वैदिक, कालामुख, पाशुपत मठाधीशांनी बसवादी शरणांची नावं घेत स्वतःचं बस्थान बसवल्याचं दिसून येतं. अग्रहार ब्रह्मपुरी संदर्भात इसवी सन 4थ्या शतकापासून शिलालेख उपलब्ध आहेत. बुद्धविहार आणि जैन मठांच्या अस्तित्वाबाबत इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून शिलालेख उपलब्ध आहेत. मात्र येथे कुठेही पंचाचार्याच्या 5 जगत गुरुपीठापैकी एकाही मठाचे पुरावे उपलब्ध नाहीत. हा वीरशैव म्हणून प्राचीनता सांगणारे पुरावे नाहीत. बसवोत्तर काळात आचार्य वा अर्चक मंडळींनी चर असलेल्या जंगमाला स्थिर करून मठाधीश बनवले. त्यामुळे कर्नाटकातल्या गावागावात मठसंस्था आहेतच. शिवाय महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तमिळनाडूतील आणि गावातही या मठसंस्था दिसून येतात. त्या गावातील लिंगायतांच्या संख्येवरून आणि त्या त्या काळातील महास्वामींच्या कार्यपद्धतीवरून मठसंस्थांचा विस्तार आणि लौकिक वाढला अथवा त्या लयास गेल्या. 12व्या शतकात लिंगायत धर्माची स्थापना झाली. त्यापूर्वी शैव संप्रदाय होता.
त्यांच्यात 7 उपजाती होत्या. त्यातीलच एक वीरशैव होय. वीरशैव पंथ आणि लिंगायत धर्म यामध्ये फरक आहे असं अनेक विद्वान पूर्वीपासून सांगत, पण डॉक्टर एम. कलबुर्गी यांनी संशोधनपूर्वक हा फरक स्वच्छ आरशाप्रमाणे समोर आणला. लिंगायत धर्मामध्ये धर्म होण्यासाठी आवश्यक ती सर्व वैशिष्ट्ये आहेत असं आग्रही प्रतिपादन डॉक्टर कलबुर्गी यांनी पूर्ण संशोधनाअंती केलं. डॉक्टर कलबुर्गी यांनी मांडलेले सर्व मुद्दे वीरशैव वाद्यांना खोडून काढता आले नाहीत. स्वतःला आराध्य म्हणवणारे काही लोक आंध्रमधून कर्नाटकाच्या तुमकूर परिसरात स्थायिक झाले. हे लोक ब्राह्मणाप्रमाणे जानवे घालत आणि चरलिंग यांची पूजा करत. देवळात स्थावरलिंग आणि प्रवासात चरलिंग याची पूजा केली जाई. या लोकांमध्ये जातीभेद, स्त्री पुरुष भेद, वर्णाश्रम पद्धती मानली जात. यज्ञयाग वगैरे गोष्टी होत्या. मात्र बसवण्णांनी लिंगवंत धर्म स्थापन केल्यानंतर जातीभेद, स्त्री पुरुष भेद आणि वर्णाश्रम व्यवस्थाही दूर केली. त्यांनी समानतेचं तत्त्व प्रतिपादित केलं. त्यासाठी इष्टलिंगाचा उपयोग केला. सर्वांना इष्टलिंग धारण करण्याचा अधिकार दिला. इष्टलिंग धारण करणारे सर्व समान आहेत, ते शुद्ध आणि पवित्र आहेत अशी भूमिका बसवण्णांनी मांडली. जननसूतक, मरणसूतक, जातीसूतक आदी पंचसूतक त्यांनी नाकारली आणि साहजिकच बसवण्णांच्या विचारांचा लोकाश्रय मिळाला. परिणामी पूर्वीचे आराध्य लोक बसवण्णांना विरोध करू लागले. पूर्वी हा विरोध प्रखर नव्हता, मात्र अलीकडच्या 100-150 वर्षात हा वाद उफाळला. डॉक्टर एम. कलबुर्गी यांच्या संशोधनाने हा वाद आणखी टोकदार झाला. वीरशैव मत हे वैदिक हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे, जो सनातन वैदिक कर्मकांडात गुरफटलेल्या मुठभर लोकांच्या देव आणि धर्माची कॉपीराईट सांगणाऱ्या पुजारी पंडितांचा, स्वतःला माहेश्वर म्हणून घेणाऱ्या पौराहित्य करणाऱ्या जातीच्या जंगमाचा आणि गुरुपरंपरेतील महास्वामीपुरताच मर्यादित आहे. कारण बसवादी शरणांच्या लिंगायत धर्म खऱ्या अर्थाने कष्टकरी बहुजन आणि नाही रे वर्गातल्या समुदायाचा आहे. या समुदायाच्या शोषणातूनच वीरशैव म्हणवणाऱ्या या अभिजन शोषकांचा जन्म झाला. याचा सरळ अर्थ असा की वीरशैव म्हणजे सनातन वैदिक व्यवस्थेतील पुरोहितशाहीची देव आणि धर्माची मक्तेदारी घेतलेल्यांची बी टीम आहे.
कपाळावर विभूती भस्म, गळ्यात रुद्राक्षमाळा आणि लिंग धारण केलेल्या सनातन ब्राह्मणी व्यवस्थेचं पालन करणाऱ्या जन्माने स्वामी वा जंगम म्हणून ओळख सांगणाऱ्यांचे हितसंबंध जपणारी व्यवस्था म्हणजे वीरशैव मत होय. जातीवर आधारलेल्या जंगमांनी श्री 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 आचार्य आराध्य मठ आणि संस्थान स्थापन करून ज्या विचार आणि व्यवस्थेच्या विरोधात शरणधर्माची उभारणी झाली, त्याच सनातन वैदिक धर्माचा शैव संप्रदायाचा अनुनय करत लिंगायत समाजाला लघुरुद्र, महारुद्र, रुद्राभिषेक, वरदशंकर, होम हवन, शांती अशा कर्मकांडात अडकवलं. त्याचवेळी यातून मिळणाऱ्या दक्षिणेतून आपल्या योगक्षेमाची सोय केली. बसवण्णांनी दासोह ही संकल्पना रुजवली. शरणांनी दासोहाचा आग्रह धरला, मात्र या पुरोहित माहेश्वरांनी दासोहाला बगल देत दान आणि दक्षिणा संस्कृतीला प्रोत्साहन दिलं. कारण या दक्षिणेवरच त्यांच्या अर्थकारणाचा डोलारा उभा राहिल्याचं दिसून येतं. दानातून मंदिर आणि मठ श्रीमंत झाले, त्यांची मालमत्ता वाढली. सहस्त्रयज्ञ, कोटी दीपोत्सव असे मोठमोठे कार्यक्रम घेऊन संपत्ती गोळा करण्याचं काम निरंतर सुरू झालं. कर्मकांडातून पैसा आणि पैशातून कर्मकांड अशा चक्रात लिंगायत समाजाचं शोषण झालं. मात्र भगव्या धाऱ्याकडून झालेलं हे शोषण शोषण मानण्यास आजही बहुसंख्य लिंगायत समाज तयार नाही. त्यांची गुरुवर असलेली अढळ श्रद्धा यामागचं कारण आहे. मठाधिपतींनी याचाच बाजार मांडला. श्रद्धाळू बहुजन लिंगायत भक्तांच्या खांद्यावर बसून जंगमशाही स्वतःचा कारभार साधत आहे. याबद्दल बोलणाऱ्याला उलट लिंगायत समाजाचा रोष सहन करावा लागत असल्याचा अनुभव सार्वत्रिक आहे. कावी म्हणजे भगवी वस्त्र पाहून लिंगायत समाज रांगेत थांबून वैदिकत्वाचाच प्रसार करणाऱ्या महाराज स्वामीजींचं दर्शन घेताना दिसतो. बसवण्णांच्या लिंगायत धर्म परंपरेत जन्माच्या आधारे श्रेष्ठत्व मान्य नाही. हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. बसवधर्मानुसार सर्व जाती आणि वृत्तीमध्ये जन्मलेल्या आपल्या आचाराने भक्त आत्मप्रज्ञेनुसार गुरु आणि अनुभवाने जंगम आहेत. या धर्मात जंगम ही जात नसून वृत्ती आहे, एक अवस्था आहे, एक मूल्य आहे, विचार वा संकल्पना आहे. बसवादी शरण संप्रदायाच्या मूळ चौकटीला उभा छेद देत काही स्वार्थी आणि अहंकार दुखावलेल्या वैदिक हस्तिकांनी वीरशैव ही संकल्पना जन्माला घातली. मुळात लिंगायत धर्मास पापपुण्य या संकल्पना मान्य नसल्याने त्याला पातक म्हणता येत नाही, पण हा बसव विचारांशी द्रोह असल्याने त्याचा निषेधच केला पाहिजे. मी शैव होतो, वीरशैव झालो असं बसवण्णांनीच म्हटलं आहे. त्यांच्या वचनात कुठेही लिंगायत पदाचा वापर झालेला नाही असा दावा वीरशैवांची बाजू मांडण्यासाठी पंचाचार्य महास्वामी आणि त्यांची समर्थक मंडळी करताना दिसतात. यातून सर्वसामान्यांसह अभ्यासकांच्या मनात गोंधळ निर्माण करण्याचाच अजेंडा होता. यामध्ये समाजाच्या दुर्दैवाने ते बऱ्यापैकी यशस्वी झाले. 12वे शतक वचनयुग तर 15वं शतक वचन संकलन युग म्हणून ओळखले जाते. या संदर्भात बसवण्णा, अल्लमप्रभू आणि चन्नबसवण्णा यांची वचनं षटस्थलानुसार वर्गीकरण करून हस्तप्रती सिद्ध करण्यात आल्या. या तिघांची वचनं स्फुट मठामध्ये विद्वानांच्या आणि श्रीमंतांच्या घरामध्ये विराजमान झाली. याच कारणामुळं या षटस्थल वचन संपुटामधील वचनामध्ये आपल्या इच्छेनुसार ढवळाढवळ करण्याचं साहस कुणी करू शकलं नाही. परिणामी या तिघांच्या षटस्थल वचनामध्ये कुठेही चुकूनसुद्धा वीरशैव शब्द वापरला गेलेला नाही. 13व्या शतकातील साहित्यिक हरिहर राघवांक आणि केरेय पद्मारस यांच्या साहित्यकृतीमध्ये सुद्धा वीरशैव शब्दाचा वापर झालेला नाही. बसवण्णांच्या समकालीन असलेल्या पंडिताराध्य यांच्या शिवतत्व सारुस या तेलुगू कृतीमध्ये सुद्धा वीरशैव शब्द आढळून येत नाही. पालकुरिके सोमनाथांच्या तेलुगू बसव पुराणामध्येही वीरशैव शब्द वापरलेला नाही. या ग्रंथाच्या आधारे भीमकवीने लिहिलेल्या इसवी सन 1368 मधील बसवपुराणात पालकुरिके सोमनाथांच्या बसवपुराणातील वीरमाहेश्वर या शब्दाऐवजी वीरशैव या शब्दाचा वापर भीमकवीने केला आहे. षटस्थल वचन संपुष्टात एकदासुद्धा कुठेही आढळून न येणारं वीरशैव पद कसं कोणास ठाऊक अतिरिक्त वचनामध्ये मात्र शिरल्याचं दिसून येतं. याविषयी चिंतन करण्याची गरज आहे. षटस्थल वचन संपुट सिद्ध होत असताना वीरशैव शब्दाला वचन साहित्य महत्त्व नव्हते.
त्यामुळे वीरशैव व्रत मात्र प्रचलित होते. त्या काळी ते शैव धर्माची एक शाखासुद्धा नव्हते, केवळ एक व्रत बनले होते. या व्रतासंबंधीसुद्धा शरणांना तिरस्कारच होता. म्हणूनच बसवण्णांची एक समकालीन वचनकार शरणी अमुगे रायम्माने म्हटले आहे की, सर्वागम श्रुती स्मृती पुराण पाठक झाले तरी काय, सर्व मंत्रतंत्र सिद्धी मर्म जाणले तरी काय, नित्य त्रिकाल शिवार्चन नाही, नित्य पादोदक प्रसाद सेवन नाही, हे कसले वीरशैव व्रत, हे कसले जन्मसाफल्य अगुरेश्वरा. हे वीरशैव व्रत आचरण करणाऱ्यांना वीरव्रत असं संबोधलं जात असे. बसवण्णांनी या वीरवृत्तीच्यावर सूचकतेनं टीका केली आहे. वीरवृत्ती भक्त म्हणून स्तुती करून घेता, मग तुम्ही घ्या हो ऐकून, वीर असल्यास वीरांनीसुद्धा वाहवा केली पाहिजे, वृत्ती असल्यास स्त्रियांनी कौतुक करायला हवं, भक्त असल्यास जंगमाने समाजाने पाठ थोपटली पाहिजे. या वचनाद्वारे बसवण्णांनी वीरव्रत म्हणूनही घेणारे वीरही नव्हेत, वृत्तीही नव्हेत आणि भक्तही नव्हेत असं सूचित केलं आहे. शरणांनी वीरशैवव्रत आणि वीरव्रत यांचा तिरस्कार केला होता, याला ही वचनं साक्ष देतात. शरणांनी स्थापन केलेली क्रांतिकारी वचनोत्सव लिंगायत धर्म वीरशैववाद्यांनी आपल्या मुठीत ठेवून 15व्या शतकात आपला आगमोक्त वीरशैव धर्म उचलून धरला. त्याच काळी त्यांचा धर्मग्रंथ असलेल्या सिद्धांत शिखामणीची रचना झाली. या पार्श्वभूमीवर वीरशैव शब्दाचा जास्तीत जास्त वापर सुरू झाला. त्यानंतर शरणांच्या अतिरिक्त वचनामध्ये शक्य होईल त्या सर्व ठिकाणी लिंगायत आणि लिंगवंत पदाऐवजी वीरशैव पद घुसळून वचनांच्या हस्तप्रती तयार करण्यात आल्या. तथापि बहुप्रचार झालेल्या षटस्थल वचन संपुष्टात एकाही ठिकाणी वीरशैव पद घुसडणं त्यांना शक्य झालं नाही, ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. वचनामध्ये लिंगायतपेक्षा लिंगवंत पदाचाच जास्त वापर झालेला आहे, कारण अंगावर लिंग आयत केले की त्यास लिंगायत म्हटलं जातं. हा पहिला टप्पा होय. दुसरा टप्पा लिंग स्वायत्त, तिसरा टप्पा लिंग सन्निहित. हे तिन्ही टप्पे पार केलेला तो लिंगवंत होय. लिंगायतापासून प्रारंभ होऊन लिंगवंतामध्ये पर्यावसन होत असल्याने वचनामध्ये लिंगवंत शब्दाचाच जास्त करून वापर झाला आहे. लिंगवंतचे मूळ लिंगायतामध्ये आहे, त्यामुळे जनमानसात लिंगायत हेच पद ठसलेलं आहे. 12व्या शतकात बसवण्णांनी लिंगायत धर्मापासून लिंगायत धर्म स्थापन करण्यापूर्वी स्थावरलिंग आणि त्याचीच छोटी प्रतिकृती असलेले चरलिंग वापरत होते. बसवण्णांनी चळवळ रूपात लिंगायत धर्म स्थापनेबरोबरच इष्टलिंगाचा आविष्कार घडवला. बसवण्णांच्या उदरी जन्मलं लिंग असं चन्नबसवण्णांनी आपल्या वचनात म्हटले आहे. तुला मी जाणून घेण्यापूर्वी तू कोठे होतास असे बसवण्णांनी इष्टलिंगाला म्हटलं आहे. पत्करलेला शैव मार्ग झिडकारून मला वीरशैव चारांची जाणीव दे असं चन्नबसवण्णांनी संबंधित एक अतिरिक्त वचन आहे. तेच पुढे करून पंचाचार्य आणि वीरशैववादी नेहमी वाद घालतात, पण या ओळी शैव मार्गाला विरोध दर्शवणाऱ्या आहेत. आगमांचा मूळ मानून उगम झालेल्या सप्तशैवापैकी वीरशैव हे एक आहे. अनादिशैव, आदिशैव, महाशैव, अंतर्शैव, प्रवरशैव आणि अंतशैव 7 प्रभेद आहेत. अशा प्रकारे सप्तशैवामधून सामान्य शैव, मिश्रशैव आणि वीरशैव अशा 4 उपशाखा निर्माण झाल्या. शैवामध्ये सामान्य शैव, वीरशैव, निराभारी वीरशैव असे 3 प्रकारचे वीरशैव आहेत. शैवांच्या शाखा उपशाखांशी लिंगायत धर्माचा संबंध नाही. बसवण्णांनी स्थापन केलेला लिंगायत धर्म बसवादी शरणांच्या वचनरूपी नववाणीचा धर्म बनलेला आहे. अनुभवाद्वारे अनुभवाची उंची गाठलेल्या वचनामधून लिंगायत धर्माचा उदय झाला. पण अनेक जणांनी लिंगायतासाठी वीरशैव शब्दाचा समानार्थी म्हणून गोंधळ माजवला आहे. वेदांना बासनात गुंडाळून टाकेन असं सांगत बसवण्णांनी वेदोक्त वैदिक धर्म तिरस्कृत ठरवला आहे. आगमांचे नाक कापेन असं म्हणत आगमोक्त शैव धर्म नाकारला आहे. वेद आणि आगमनावर विश्वास ठेवणार नाही. वीरशैव बसवण्णांना मान्य असणे शक्य आहे. शैव आणि वीरशैव या वैदिक तत्त्वज्ञानापेक्षा लिंगायत तत्त्वज्ञान भिन्न आहे. बसवण्णा आणि अनुभव मंडपातल्या चर्चेतून लिंगायत तत्त्वज्ञान साकारलं. बसवण्णांनी या तत्त्वज्ञानाची सैद्धांतिक मांडणी केली. अष्टावरण, पंचाचार्य आणि षटस्थल हे लिंगायत तत्त्वज्ञानातलं सूत्र आहे.
शंकराचार्यांनी अद्वैत तत्त्वज्ञानाचा म्हणजे ब्रह्म तेवढंच सत्य असून जग मिथ्या आहे, खोटं आहे याचा प्रचार केला. त्यांच्यानंतर मध्वाचार्यांनी द्वैत तत्त्वज्ञानाचा पुरस्कार केला. त्यानंतर रामानुजाचार्यांनी विशिष्टाद्वैत सांगितले. अर्वाचीन आगमाचार्यांनी शक्तिविशिष्टाद्वैत प्रतिपादन केलं. या तत्त्वज्ञानाच्या या सर्व शाखा षडदर्शनामध्ये म्हणजे सांख्य, योग, न्याय, वैशेषिक, मीमांसा आणि वेदांत या सहा दर्शनामध्ये सूत्ररूपाने आल्या आहेत. शक्तिविशिष्टाद्वैत तत्त्वज्ञान म्हणजेच वीरशैव तत्त्वज्ञान होय.
भारतीय तत्त्वज्ञानाचं हे स्थूल स्वरूप आहे. यापेक्षा लिंगायत तत्त्वज्ञान पूर्णपणे भिन्न आहे. या विश्वाचा नियंता शिव आहे, तो परमात्मा आहे, परतत्व आहे. कैलासपती शिव किंवा कुटुंबवत्सल शंकर नव्हे. पार्वती आणि गौरीचा पती व गणेश आणि कार्तिकेय या दोन मुलांचा पिता नव्हे. या विश्वाचा निर्मितीचा तो निराकार निर्गुण चैतन्य आहे. म्हणजे निराकार परमात्म्याची साकार अभिव्यक्ती म्हणजेच हे विश्व होय. निराकार देवच साकार स्वरूपात विश्वाच्या रूपात प्रकटला म्हणून विश्व किंवा जग मिथ्या नव्हे, तर देवाचं एक स्वरूप आहे. हा चैतन्यरूपी देवच इष्टलिंगाच्या स्वरूपात लिंगायतांच्या तळहातावर आला. तो विश्वात्म्याच्या प्रतीक म्हणून लिंगायत धर्माची धारणा आहे. एकूणच शैव,वीरशैव आणि लिंगायत या तिन्ही संकल्पनांचा आकलनातील गल्लत झाल्याने वीरशैव लिंगायत हे हिंदूच म्हणून ढोल बडवणारे कमी नाही आहेत. काहीजण समाजाचा बुद्धिभेद करण्यासाठी जाणीवपूर्वक हाच अजेंडा राबवताना दिसतात खरे, मात्र त्यांना जाब विचारणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. अब्राहम लिंकन म्हणतात त्याप्रमाणे तुम्ही सर्व समाजाला सदा सर्व काळ मूर्खात काढू शकत नाही. हे लिंगायत विचारधारा नव्याने बळकट होण्यामागचं कारण आहे. लेखक पत्रकार असून कन्नड शरण आणि मराठी वारकरी संत साहित्याचे अभ्यासक आहेत. सोलापूर येथील शरण साहित्य अध्यासनाचे विश्वस्त आहेत. लिंगायत स्वतंत्र धर्मच या बहुचर्चित पुस्तकाचे लेखक आहेत.
Audio Jungle. Audio Jungle.